GR कधी देणार?
मी आत्ताच सांगितलं की ज्या 14 मागण्या माननीय तायवाडे साहेबांनी दिल्या होत्या त्यातल्या जवळजवळ 12 मागण्या या आमच्या डिपार्टमेंटशी रिलेटेड असल्यामुळे त्या आम्ही नक्कीच मंगळवारी त्या बैठकीमध्ये सर्व अधिकाऱ्यांना बोलून, सेक्रेटरीजना बोलून त्याचे GR काढायचा पूर्णपणे आम्ही प्रयत्न करू. एक महिन्याच्या आत त्यांना त्यांचे सगळ्या ज्या मागण्या आहेत त्याचे GR काढून द्यायचा प्रयत्न करू. आणि ऑलरेडी तायवाडे साहेबांनी शेतकऱ्यांचे विषय असतील, विद्यार्थ्यांचे विषय असतील, असे अनेक विषय आहेत, त्या सगळ्यामध्ये आवर्जून लक्ष, एक दोन विषयामध्ये जे कॅबिनेट समोर जायचे विषय आहेत ते नक्कीच कॅबिनेट समोर घेऊन त्याची मान्यता घेऊन त्या सगळ्यांना आम्ही नक्कीच न्याय देऊ, एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
छगन भुजबळ आणि काही ओबीसी नेते नाराज आहेत.
धन्यवाद.
तुमचं समाधान झालं का? एक मिनिट.
त्यांच्या नेतृत्वामध्ये माजी खासदार डॉक्टर महात्मे साहेब शिष्टमंडळ या ठिकाणी आलं होतं. आपल्यासमोर आम्ही आमच्या 14 मागण्या वाचून दाखवल्या. माननीय मंत्री महोदयांनी त्याच्यावरती उत्तर दिलं आणि आम्हाला आश्वस्त केलं की येत्या मंगळवारी मुंबईला बैठक घेऊन एक महिन्याच्या आत त्यापैकी 12 मागण्यांचे शासन निर्णय आम्हाला ते देतील, घेऊन त्यासुद्धा पूर्ण करायचं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. त्याबद्दल मी स्वतः आमच्या राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे सर्व पदाधिकारी, हितचिंतक हे समाधानी आहेत आणि म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांचे, मंत्री महोदयांचे, सर्व मान्यवरांचे आभार प्रदर्शित करून आम्ही हे आंदोलन या ठिकाणी थांबवतो आहे.
हा मोठा विजय आहे.
सर्वात सर्वात मोठा आतापर्यंत 59 शासन निर्णय निघालेले आहे. हा सर्वात मोठा विजय असा आहे की आपण 2 वर्षापासून बघता आहात की आमची प्रमुख मागणी जी होती की कुठल्याही परिस्थितीत ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये, सरसकट कुणब्यांची प्रमाणपत्र देण्यात येऊ नये, या दोन्ही मागणीला सरकारने धक्का लागू दिला नाही. सरसकट प्रमाणपत्र देण्याची शिफारस सुद्धा या शासन निर्णयात नाही आणि ओबीसीच्या आरक्षणालाही धक्का लागला नाही. आणि ज्या उर्वरित 13 मागण्या आहेत त्यापैकी 11 मागण्यांचे GR आम्हाला एक महिन्याच्या आत मिळणार आहे. याच्यापेक्षा जास्त उपलब्धी काय पाहिजे?
मराठा आंदोलनानंतर जे GR काढले आणि तो ओबीसी आणि मराठा दोन्ही समाजामध्ये संभ्रम निर्माण झाला, तो तुमचा दूर झाला आहे.
माझा कालच दूर झाला. मी कालच सर्व माध्यमांसमोर बोललो की या नवीन शासन निर्णयामुळे आमच्या ओबीसीच्या आरक्षणाला मुळीच धक्का लागलेला नाही.
सर, याचं श्रेय नेमकं कुणाला? 6 दिवसाच्या आंदोलनात परमेश फुगे म्हटले की 12 मागण्या मान्य झाल्या, हे श्रेय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना देणार की कोणाला?
परत एकदा परिणय फुके संकट मोचक म्हणून आले का?
हे बघा, हे राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या सर्व पदाधिकारी, त्यांचे सर्व हितचिंतक जे संपूर्ण महाराष्ट्रातनं या ठिकाणी येत गेले, या महासंघाच्या या आंदोलनाला पाठिंबा देत गेले आणि आमचं हे आंदोलन, आमच्या ह्या मागण्या माननीय मुख्यमंत्री आणि इतर लोकांपर्यंत पोहोचविण्याकरता डॉक्टर पूर्णे फुके यांनी जो पुढाकार घेतला, रात्रंदिवस मेहनत केली, त्यांच्या पुढाकाराने मुख्यमंत्र्यांपर्यंत ह्या मागण्या पोहोचल्या.
कुठलाही गोंधळ न घालता.
माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या शिष्टमंडळ या ठिकाणी पाठवलं, त्याच्यामध्ये त्यांचाही समावेश होता, तेही आले आणि त्यांच्याच माध्यमातून पुढच्या 12 GR आम्हाला लवकरात लवकर मिळतील याविषयी मला खात्री आहे.
उपसमितीची जी नेमणूक झाली ओबीसी, त्याच्यात बावनकुळे साहेबांना अध्यक्ष केलं, पण भुजबळांना कुठेतरी डावलल्याचं बोलल्या जातं आणि
नाही, हे बघा, असं कसं आहे, लोक काही अर्थ काढतात. अहो, 8च्या 8 लोक कॅबिनेट मिनिस्टर आहे, 8च्या 8ही कॅबिनेट मिनिस्टर आहे, सर्व ओबीसी आहेत आणि सर्व सारख्या दर्जाचे आहेत. त्यापैकी कुणाला अध्यक्ष करायचा हा मंत्रिमंडळाचा किंवा मुख्यमंत्र्यांचा निर्णय असतो. तो निर्णय त्यांनी दिला. भुजबळ साहेब यापूर्वी अध्यक्ष राहून चुकलेले आहे, नाही राहिले असं नाही आहे. आळीपाळीने अध्यक्षपद बदलत असते.
साहेब, जे 11 आता जे 14 GR निघणार आहे त्याच्याबद्दल समजा शासन निर्णय महिन्याभरात आले आणि जर शासनाकडून निधीची पूर्तता नाही झाली तर मग त्याच्यावर आपल्याला
अहो, लक्ष राहते म्हणून 1000 कोटी रुपये मागितले. चला, हो चला, हो बिलकुल.
ठाकुर यहीं पे हिंदी ले लेना.